ढोल ताशा, डफडे व डीजेच्या तालावर गणरायाचे जल्लोषात स्वागत. आनंददायी वातावरणात बाप्पांचे आगमन. गणेश चतुर्थीच्या दिवशी बाप्पाला घरी आणण्यासाठीची आठवडाभरापासून चालू असलेली तयारी पूर्णत्वास आल्याने आज बाप्पाला डीजे, बँड पथक, डफडे व ढोल ताशाच्या गजरात गणरायाच्या नावाचा जयघोष करीत आणि टाळ मृदंगाच्या तालावर गणरायाचे जल्लोषात स्वागत करण्यात आले. बाप्पा आपल्या घरी, वार्डात, गावात येत असल्याने भक्तगणांमध्ये आनंदाचे व उत्साहाचे वातावरण निर्माण झाले आहे. मागील वर्षीच्या तुलनेत गणेश उत्सवामध्ये बाप्पांच्या मूर्तीची विक्री मोठ्या प्रमाणात झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये उत्साह होता. घरोघरी, वॉर्डावार्डात, गावोगावी गणरायाचे आगमन झाल्याने मोठ्या प्रमाणात साज सजावटीचे साहित्य खरेदी झाल्याने व्यवसायात देखील वाढ झाली आहे. बाप्पांच्या आगमनासाठी बालगणेशाच्या मूर्तीसोबतच भल्या मोठ्या आकाराच्या व मोठमोठ्या उंचीच्या गणपती बाप्पाचे वेगवेगळ्या रूपात मूर्त्या पाहावयास मिळत होत्या. स्वयंभू मूर्ती, मानवमुख गणेश, मातृकांसहित गणेश, नृत्य गणेश, द्विभुज गणेश, चतुर्भुज गणेश, षडभुज गणेश, अष्टभुज गणेश अशा गणेशाच्या आकर्षक मूर्ती मूर्तिकारांनी साकारल्या होत्या. या गणपती मूर्त्यांकडे लहान मुलांचे विशेष आकर्षण होते. मातीच्या पर्यावरणपूरक गणपती मूर्त्यांकडे सुशिक्षित वर्गाने एक नंबरची पसंती दिली होती. महादेव, छत्रपती शिवाजी महाराज, साईबाबा, कृष्ण, पार्वती यांच्यासोबत गणरायाची मूर्ती साकारल्याने भक्तगण त्याकडे आकर्षित होत होते आणि विविध रूपात साकारलेल्या बाप्पांना घरी नेताना त्यांचा आनंद द्विगुणित होताना दिसत होता. तर तृतीयपंथी यांनी देखील आपल्या संपूर्ण मंडळासोबत ढोलकीच्या तालावर गाणे सादर करून गणेश भक्तांसह व्यापाऱ्यांना भरभरून आशीर्वाद दिले. बाप्पांचे चिखलातून आगमन. पुसद शहरामध्ये शेकडो मूर्तिकार आहेत. त्यांनी आपल्या कल्पक बुद्धीतून व आपल्या कला सादर करीत गणपती बाप्पाच्या या मूर्ती विविध रूपात साकारल्या होत्या व त्या विक्रीसाठी यशवंत रंगमंदिरावर नगरपालिकेच्या वतीने स्टॉल लावण्याची व्यवस्था करण्यात आली होती. त्यामुळे गणपती मूर्ती नेण्यासाठी पुसद शहरासह तालुक्यातील शेकडो खेड्यापाड्यातील गणपती मंडळांनी या ठिकाणी आपल्या वाहनांसह धाव घेतली. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात भक्तांची गर्दी झाली होती. लहान मुलांसह वयोवृद्ध सोबतच युवक, महिला, पुरुषांनी देखील मोठ्या प्रमाणात गर्दी केली होती. परंतु यशवंत रंगमंदिरावर असलेल्या मोठ्या प्रमाणातील चिखलाने सर्वांनाच त्रास सहन करावा लागला. त्यामुळे बाप्पांचे चिखलातून आगमन झाल्याने गणरायाच्या भक्तांमध्ये नगरपालिकेच्या या दुर्लक्षित धोरणाबद्दल तीव्र नाराजी सुद्धा व्यक्त करण्यात आली होती. तर 150 CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून पोलिसांची करडी नजर. पुसद शहरामध्ये छत्रपती शिवाजी महाराज चौक ते सुभाषचंद्र बोस चौक, चौबारा चौक, नगिना चौक, संतोषी माता मंदिर परिसर, चंद्रशेखर आझाद चौक, गांधी चौक असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकापासून तर वसंतराव नाईक चौकापर्यंत आणि तहसील परिसरात देखील मोठ्या प्रमाणात गणपती बाप्पाच्या मूर्तींसह उत्सवासाठी लागणारे सर्व साहित्याची खरेदी करण्यासाठी तालुक्यातील 20,000च्या वर लोकांची गर्दी ये जा करणार असल्याची माहिती मिळाल्याने पुसद शहर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक उमेश बेसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली पुसद शहर या ठिकाणी उपलब्ध असलेल्या CCTV control रूममधून नेमणूक केलेल्या पोलीस अधिकारी कर्मचाऱ्यांमार्फत शहरातील वेगवेगळ्या ठिकाणी लावून असलेल्या 150 CCTV कॅमेऱ्याच्या माध्यमातून कायदा व सुव्यवस्था राखल्या जात होती. त्यासोबतच जागोजागी पोलीस होमगार्डची व्यवस्था देखील करण्यात आली होती. तर आवश्यक त्या चौकाच्या ठिकाणी कंट्रोल रूममधूनच सूचना दिल्या जात होत्या आणि कायदा व सुव्यवस्था सोबतच वाहतूक नियंत्रणासाठी चोख बंदोबस्त ठेवला गेला होता.